पाहिजे. सर्वजण तयार आहेत का? बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब. सर्व विद्यार्थ्यांचे, महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व उमेदवारांचे खूप खूप आभार. तुम्ही सर्वांनी सर्वांनी एकत्र येऊन खूप मोठा कारनामा केलाय आज. भरपूर दिवस झाले आपली फक्त ग्रुपवर चर्चा चालायची, मी येतो या, तुम्ही या, तुम्ही या, वय वाढून भेटलं पाहिजे, असं झालं तसं झालं. पण आज प्रात्यक्षिकपणे आपण सर्वजण एकत्र आलो आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी. आणि आपला शिष्टमंडळ आताच गेलेला आहे. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी येण्याची खूप मोठी जास्त शक्यता आहे. त्यामुळे थोडा वेळ अजून आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आणि माझ्या माहितीनुसार सर्वांना कळालं असेल की आपला मुद्दा नेमका कोणता आहे. आपला मुद्दा वेगळा असं काहीच नाही. जे सरकारने 75,000 पद भरण्याचं काढलं होतं, ती भरती प्रक्रिया सुरू आहे. अद्यापपर्यंत ती 75,000 जागा जे काय आहे 75,000 जागा त्या भरल्या गेल्या नाहीत. त्यामध्ये आपला सर्वांचा विषय आवडता. ओके, 2023 डिसेंबर 2023 चे अगोदर भरती निघायला पाहिजे होती, कारण 2000 डिसेंबर 23 नंतर ज्यांचं वय संपणार आहे त्यांचं खूप मोठं नुकसान होणार होतं. शिवाय सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल, 2023 मध्ये फॉरेस्ट गार्डची सुद्धा भरती झाली, तलाठी सुद्धा भरती झाली आणि इतर डिपार्टमेंट मध्ये सुद्धा भरत्या झाल्या. आणि त्या प्रत्येक भरत्यामध्ये वयामध्ये 2 वर्ष वाढवून दिलेलं आहे. बरोबर आहे ना? मग पोलीस भरतीनेच काय पाप केली ते पण आहे इम्पॉर्टंट मुद्दा, कारण तो ही भरती सुद्धा 2022 आणि 2023 ची आहे. म्हणजे या भरतीला सुद्धा आपल्याला वय वाढून मिळायलाच पाहिजे. मग आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट मुद्दा आहे वयवाढीचा, आणि त्यासाठी आपल्याला जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत सगळ्यांना मदत करायची आहे. जे जे काम करतायत या गोष्टीसाठी रात्रंदिवस त्यांना सर्वांना मदत करायची आहे. आणि जोपर्यंत आपले प्रॉब्लेम प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मैदान सोडायचं नाहीये, लक्षात घ्या. परत एकदा भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. वय वाढून मिळालाच पाहिजे, वय वाढून मिळालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, आवाज येत नाही. महाराजांचे मावळे आहेत आपण, लक्षात घ्या. महाराजांचा मावळांचा एवढा कमी आवाज असेल तर लांबपर्यंत कसा जाईल? परत एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे वंदे, इन्कलाब इन्कलाब. वय वाढून मिळालाच पाहिजे, वय वाढून मिळालाच पाहिजे. परत एकदा सर्वांचं आभार. सर्वजण आपण एकत्र इथं जमलेले आहोत. थोड्याच वेळात आपले शिष्टमंडळ आपल्या जवळ येतील, आपल्याला सर्व काही माहिती देतील. तोपर्यंत शांततेच्या मार्गाने आपल्याला इथंच थांबायचं आहे. कोणीही मैदान सोडून जाणार नाही याची काळजी घ्या. जय हिंद.